मित्रांनो, तुम्हाला फेसबुकचा password माहीत नाही, तुम्ही विसरले तर तुम्ही एकदम माझ्या करेक्ट व्हिडिओ आले आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे तुम्ही तुमचा फेसबुकचा password कसे ओपन करू शकता. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आजच्या माझी पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण थ्री स्टेप सांगितले आहे. तिसऱ्या स्टेपने तुम्हाला शंभर टक्के फेसबुकचा password तुम्हाला ओपन होणार म्हणजे होणार. चला तर कोणताही वेट न करता व्हिडिओला सुरुवात करूया.
Facebook अप्लिकेशन इथे ओपन केल्यावर तुम्हाला तुमचं होम पेज उघडल्यावर तुम्हाला मी आता सांगणार आहे. तुम्हाला तुमचं फेसबुकचं अकाउंट पहिले सगळ्यात अगोदर इथे लॉग इन करायचं आहे. थ्री डॉटवर क्लिक करायचं आहे. थ्री डॉटवर क्लिक केल्यावर मी आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी तीन प्रकार सांगणार आहे. शेवटचा प्रकार एकदम शंभर टक्के कन्फर्म होणार म्हणजे होणार आणि पहिले दोन पण सुद्धा पॉसिबल आहेत, पण तुम्ही शेवटला प्रकारसुद्धा पाहून जा, तुमचा शंभर टक्के password ओपन होणार म्हणजे होणार. चला तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला आता सगळ्यात पहिले इथे सेटिंगमध्ये क्लिक करायचं आहे. सेटिंगवर क्लिक केल्यावर इथे तुम्हाला password अँड सिक्युरिटीवर क्लिक करायचं आहे. password अँड सिक्युरिटीवर क्लिक केल्यावर इथे तुम्हाला तुमच्या फेसबुकच्या ऑप्शनमध्ये दिसणार आहे, त्याच्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. म्हणजे password अँड सिक्युरिटीवर इथे तुम्हाला चेंज password वर क्लिक करायचं आहे. चेंज password वर क्लिक केल्यावर तुमचं अकाउंट सिलेक्ट करायचं आहे फेसबुकवर. Facebook अकाउंट सिलेक्ट केल्यावर इथे तुम्हाला इथे इथे पूर्ण इन्फॉर्मेशन इथे येऊन जाणार आहे. इथे तुम्हाला म्हणत आहे इथे करेक्ट password टाका म्हणते. आपल्याला करेक्ट password च माहीत नाही मित्रांनो, तर इथं काय टाकता तुम्ही? म्हणून हे पहिली पद्धत तुम्हाला असे लोकं सांगतात, हे पद्धत तुम्हाला लोकं सांगतात, पण आपल्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण चेंज केला आहे. आपल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आता password पूर्ण तुमचा सांगणार आहे कसा शोधायचा आहे. तर आपल्या मोबाईलमध्ये ऑटो सेव्ह नावाचं ऑप्शन असते, म्हणजे की आपण कोणताही password इथे कोणत्याही ॲपमध्ये टाकल्यावर ऑटो सेव्ह होऊन जाते. तर तुम्हाला सगळ्यात पहिले गुगलचं जीमेल असं उग उघडायचं आहे. तुमच्या मोबाईलमध्ये जीमेल ॲप्लिकेशन उघडल्यावर इथे तुम्हाला आता इथे तुमचं पहिले Facebook अकाउंट इथे लॉग इन करायचं आहे. त्या अकाउंटवर तुमचं Facebook आहे ते इथे तुम्हाला लॉग इन करायचं आहे. इथे लॉग इन केल्यावर आता तुम्हाला इथे अकाउंट सिलेक्ट करतो आपण, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. इथे दिसणार आहे मॅनेज your Google account, याच्यावर क्लिक करायचं आहे. मॅनेज your Google अकाउंटवर इथे क्लिक केल्यावर तुम्हाला आता एक पेज उघडणार आहे. इथे तुम्हाला सिक्युरिटीवर क्लिक करायचं आहे. सिक्युरिटीवर क्लिक केल्यावर इथे तुम्हाला खाली खाली यायचं आहे. खाली खाली आल्यावर इथे तुम्हाला password मॅनेजर नावाचा ऑप्शन दिसणार आहे. इथे तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यावर इथे तुम्हाला खाली खाली यायचं आहे तोपर्यंत Facebook ॲप दिसत नाही तोपर्यंत. चला तर आपण इथे तुमच्या सगळ्या ॲप्लिकेशनचे इथे password राहणार आहे. इथे आपण फेसबुकचा password शोधणार आहोत. इथे Facebook डॉट कॉम नावाचा बघू शकता, इथे सिलेक्ट करायचे आहे. बघू शकता माझे दहा अकाउंट आहेत तिथे. चला तर आपण ओपन केल्यावर इथे तुम्हाला सगळे password दिसणार आहेत. इथे तुम्हाला बघू शकता माझे दहाच्या दहा अकाउंटचे इथे password तुम्हाला दिसू बघून जात दिसू शकतात. चला तर इथे आपण कोणत्या अकाउंटचा तुम्हाला password बघायचा इथे बघू शकता. इथे तुम्हाला आय बटनवर क्लिक केल्यावर इथे आय बटनवर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला तुमचा password दिसून जाणार आहे. चला तर हे पहिली स्टेप झाली आहे मित्रांनो. चला तर आता दुसऱ्या स्टेपकडे वळूया. तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यावर इथे तुम्हाला आता मी सांगणार आहे, तुम्हाला सगळ्यात अगोदर तुम्हाला गुगल म्हणजे क्रोम ब्राउझर उघडायचा आहे. ते तुम्हाला थ्री डॉटवर क्लिक करायचं आहे. थ्री डॉटवर क्लिक केल्यावर इथे तुम्हाला सेटिंगवर क्लिक करायचं आहे. सेटिंगवर क्लिक केल्यावर इथे तुम्हाला password मॅनेजर दिसणार आहे. इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. password मॅनेजरवर क्लिक केल्यावर इथे तुम्हाला तुमच्या सर्व ॲपचे password दिसून जाणार आहे. चला तर इथे पण आता आपण Facebook ऑप्शन हे इथे बघूया. चला तर Facebook ऑप्शन दिसला आहे, इथे तुम्हाला ओपन करायचं आहे. इथे पण तुमचा password दिसून जाणार आहे. इथे तुम्हाला आय बटनवर क्लिक करायचं आहे. इथे आय बटनवर क्लिक केल्यावर तुमचा password येऊन जाणार आहे. आता हे मित्रांनो ह्या दोन स्टेप एकदम पॉसिबल होणार म्हणजे होणारच. मित्रांनो ह्या दोन प्रकारे जर तुम्हाला दिसला नाही तर तुम्हाला सगळ्यात पहिल्या स्टेपवर यायचं आहे. इथे आलो आपण या पेजवर. आता आता तुम्हाला इथे आल्यावर इथे फॉरगेट your password असं दिसत असेल याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यावर तुम्हाला इथे बघू शकता तुम्ही Facebook अकाउंट उघडायच्या वेळेस जो जो नंबर इथे टाकला होता, जे ईमेल I D इथे टाकली होती, जे काही तुम्ही इथे उघडायसाठी दिलं होतं ते सर्व इथे दाखवलं आहे. चला तर इथे आपण आता तुमच्या व्हॉट्सअप दोन नंबर आहेत व्हॉट्सअपचे, इथे जीमेल अकाउंट आहे, इथे मेसेज आहे, तुमचा कोड वगैरे सगळं इथे दाखवलं आहे. चला तर इथे आपण व्हॉट्सअप मेसेजवर सगळ्यात पहिले आपण कन्फर्म करूया. इथे व्हॉट्सअप मेसेजवर व्हॉट्सअप नंबरचं इथे सिलेक्ट करूया. तर व्हॉट्सअप नंबरवर सिलेक्ट केला, इथे कन्फर्मवर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला व्हॉट्सअप नंबरवर एक ओ टी पी गेला आहे, तो इथे तुम्हाला फिलअप करायचा आहे. चला तर आता आपण एक डाव ईमेलवर बघूया. इथे ईमेलवर एक डाव आपण ओ टी पी बोलावूया. ईमेलवर क्लिक करायचं आहे, इथे कन्फर्म करायचं आहे. इथे ईमेलवर ओ टी पी गेला असेल तो आपण इथे फिलअप करणार आहोत. दोन मिनटं तुम्ही. चला तर आपण ओ टी पी फाइंड केला आहे. ओ टी पी फाइंड केल्यावर तुम्हाला इथे क्रिएट अ न्यू password वर क्लिक इथं ऑप्शन असं आलं असेल. इथे तुम्हाला क्रिएट अ न्यू password करायचा आहे. तुम्ही कोणता पण आता न्यू password इथे सिलेक्ट करा आणि मित्रांनो तो तुम्ही एकदम तुमच्या आठवण पक्क करा, म्हणजे तुम्ही डबल विसरणार नाही. चला तर त्यांच्या टर्म कंडिशन ॲक्सेप्ट करूया आणि नेक्स्टवर क्लिक करूया. नेक्स्टवर क्लिक केल्यावर इथे तुम्हाला आता तुमचा password रेडी झाला आहे आणि तुमचं Facebook अकाउंट इथे लॉग इन होऊन जाणार आहे. आणि बाकी ज्या मोबाईलचं तुम्हाला Facebook ओपन असेल ते लॉग आउट होणार आहे आणि इथे तुम्हाला लॉग इन होऊन जाणार आहे.
चला तर मित्रांनो, आता लॉग